चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरात नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने घेतला महिला मेळावा. क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर नगर परिषदेवर पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी निर्धाराने मैदानात उतरण्याचे केले आवाहन. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरात नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने महिला मेळावा आयोजित केला. या क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर नगर परिषदेवर पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी निर्धाराने मैदानात उतरण्याचे आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना केले. बल्लारपूर नगर परिषदेत भाजपची सत्ता असताना गेल्या पाच वर्षात शहरात केलेली विकास कामे जनतेपुढे ठेवत यापुढच्या काळातही राज्यातील क्रमांक एकचे शहर बनवण्यासाठी बल्लारपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत विरोधकांना चारी मुंड्या चीत करण्याचे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. काँग्रेस मत चोरीचा मुद्दा पुढे करते, मात्र त्यांच्या बुद्धीची चोरी झाल्याची टीका आमदार मुनगंटीवार यांनी केली.
उनकी कितनी भी सेवा करे वो कम है. अब ये सेवा का मौसम टूटना नहीं चाहिए, ये विकास का पर्व रुकना नहीं चाहिए, अंधेरा छटना चाहिए, फिर बल्लारशाह में विकास होना चाहिए और तभी होगा, अंधेरा तभी छटेगा जब कमल खिलेगा. तो मैं इसलिए नहीं कह रहा हूं कि अगर भारतीय जनता पार्टी की सत्ता बल्लारशाह में आ गई तो मेरे दो हाथों के साथ और दो हाथ जुड़ जाएंगे. मैं इसलिए नहीं कह रहा. आज महाराष्ट्र में सुप्रीम कोर्ट के चुनाव नहीं लेने की जनता तक पहुंचाना है. छोटी भी गलती होगी ना, नजर हटी, दुर्घटना घटी और जब दुर्घटना होती है तो कभी कभी जान से भी हाथ धोना पड़ता है. नजर हटना नहीं चाहिए.
मेळाव्यात आमचा संकल्प विजयाचा नाही, विकासाचा संकल्प आहे की विजय आम्हाला हवा आहे, पण तो जनतेच्या विकासासाठी. बल्लारशाचं चित्र बदलवायचं आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार, अ, अतिशय स्पष्ट आहे. बल्लारशाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार इथं आणावं लागेल, अन्यथा काँग्रेसनी पन्नास वर्षे या राज्यामध्ये अ, निवडणुका जिंकल्या, काय दिवे लावले? देशात जिंकल्या, काय दिवे लावले? फक्त यांचा मुद्दा काय? मत चोरी, मत चोरी. खरं तर कधी कधी वाटतं की मत चोरी होऊ शकते का? यांच्या बुद्धीची चोरी झाल्यासारखे का बोलतात? कारण निवडणूक आयोगाने या ठिकाणी प्रत्येक बूथवर काँग्रेसला सुद्धा बूथ लेवल एजंट नियुक्त करायला सांगितलं, का केलं नाही? तुम्ही तुमची जबाबदारी, दायित्व, कर्तव्य हे पूर्ण करायचे नाही. मत चोरी, मत चोरी. देवा, यांची बुद्धीची जी चोरी झाली आहे, तू एफ आय आर यांची नोंद कर आणि पहिले यांची बुद्धी.